नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. डर्टी पिक्चरमधल्या त्या सिल्क स्मिताच्या जीवनावर आधारित असलेल्या त्या सिनेमासारखी या दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या राजकीय आयुष्याची वाताहत झाली आहे. त्यांना आता पूर्णतः आपल्या राज्यातल्या त्यांच्याच शिवसैनिकांनी पूर्णतः बाजूला टाकला आहे. उद्धव ठाकरे सत्तेत असताना जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्याशी कसे व्यावहारिक वागले किंवा अनेकदा त्यांनी आपल्याच पक्षातल्या नेत्यांना कशा पद्धतीनं वापरून घेतलं हे सारं आणि त्याचवेळी त्या नेत्यांची तुलना थेट एकनाथ शिंदे यांच्याशी, त्यामुळे जो तो त्या उद्धव ठाकरे यांच्यापासून राजकीयदृष्ट्या शंभर टक्के दूर झालेला आहे. त्यात अगदी उघड अशी उद्धव ठाकरे यांची मुस्लिम धार्जिणी भूमिका, मुसलमानांच्या भरवशावर मुंबई महापालिका आपल्याला जिंकता येईल असं उगाचच त्यांना वाटत असतं, वाटत राहतं. पण तुम्हाला जे सत्य मी सांगतो आहे तेच उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये घडणार आहे, घडलं आहे. राज्यातला देशातला कुठलाही मुसलमान कधीही हिंदूंचा होणं शक्य नसतं. तो केवळ अमुक एखाद्या तात्पुरत्या स्वार्थासाठी भलेही उद्धव ठाकरे यांची प्रसंगी तारीफ करत असेल असेल स्तुती करत असेल, त्यांच्या बाजूनं भरभक्कमपणे उभा आहे हे दाखवत असेल, पण तो केवळ एक देखावा आहे. त्यामुळे मुसलमानांचं लांगुल चालन हे तर उद्धव ठाकरे यांच्या अधिक अंगलट आलेलं आहे. आणि नेमकं हेच मला निक्षून आवर्जून पुन्हा पुन्हा त्या एकनाथ शिंदे यांना सांगायचं आहे. एकनाथ शिंदे यांना नैराश्य आलं आहे, त्यांना नैराश्यानं गाठलं आहे. ते मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीला जाणं टाळतात, त्यांची नाराजी चेहऱ्यावरून स्पष्ट दिसते. ते फडणवीसांच्या कुठल्याही भूमिकेला उघड विरोध करतात, या पद्धतीच्या त्यांच्या बाबतीतल्या बातम्या, त्यात कदाचित काही ठिकाणी तथ्यही असेल, पण या बातम्यांचं पीक मोठ्या प्रमाणावर येणार नाही, अफवा विनाकारण पसरणार नाहीत, याची काळजी नक्कीच एकनाथ शिंदे यांना घ्यायची आहे. मी जे सांगतो आहे तेच नेमकं सत्य आहे की आधी एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षानं मोठं केलं, त्यांना मुख्यमंत्री केलं, त्याच वेळी फडणवीसांचं डिमोशन करून त्यांना उपमुख्यमंत्री केलं. ज्या पद्धतीनं फडणवीस शांत राहिले आणि दुसऱ्याच दिवशीपासून कामाला लागले, तीच भूमिका या दिवसामध्ये एकनाथ शिंदे यांनी घ्यायलाच हवी. कारण ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा फडणवीसांना राजकीय दृष्ट्या ताकद मिळाली, नवा उत्साह मिळाला, नवी ताकद मिळाली, त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यात आलं. माझं वाक्य मिस्टर शिंदे लिहून घ्या, दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस हेच ते देवेंद्र फडणवीस शंभर टक्के दिल्लीत निघून जाणार आहेत. पण तोपर्यंत त्यांच्या वागण्यातला या दिवसातला जो बदल आहे ते या दिवसामध्ये अगदी हुबेहूब जसंच्या तसं त्या नरेंद्र मोदी यांचं अनुकरण करत आहेत. मोदी दिल्लीत जाण्यापूर्वी त्या गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि दिल्लीत जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या राज्यामध्ये, आपल्या गुजरातमध्ये ज्या पद्धतीनं प्रगतीचे दरवाजे खुले केले आणि वागण्यात बदल करून अगदी जवळच्या माणसांना देखील लांब केलं, त्यांना देखील शिस्तीचे धडे त्यांनी शिकवले, हुबेहूब ते तसंच वागणं यावेळच्या मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं आहे. आणि फडणवीस दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस दिल्लीत गेल्यानंतर पुन्हा एकदा त्यांची जागा एकनाथ शिंदे यांना नक्की मिळणार आहे. पण शिंदेंना मोठं केलं तर आपल्याला दगाफटका होऊ शकतो किंवा शिंदे हे भारतीय जनता पक्षाला वरचढ ठरू शकतात, हा एकनाथ शिंदेंविषयीचा गैरसमज विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांचा, श्रेष्ठींचा होता कामा नये. याची फार मोठी काळजी शिंदे यांनी घेण्याची गरज आहे. आणि त्यातूनच या दिवसामध्ये त्यांच्या चेहऱ्यावर, वागण्यातून, बोलण्यातून, राहण्यातून कृतीतून जे नैराश्याचे किंवा विरोधाचे सूर उमटतात ते त्यांनी लपवणं अत्यंत गरजेचं आहे. शिंदे, तुम्हाला आता या राज्यामध्ये भारतीय जनप जनता पक्षाव्यतिरिक्त कुठल्याही पक्षाची कॉम्पिटिशन नाही, तुम्हाला कोणीही प्रतिस्पर्धी नाही आणि तुम्हाला तुमच्या पक्षाला भारतीय जनता पक्षानं आपल्याच शरीराचा एक अवयव मानला आहे, त्याचा नेमका फायदा तुम्ही घ्यायलाच पाहिजे. तुमची फार मोठी ताकद आहे, ती तुम्ही गमावता कामा नये. तुम्हाला म्हणून सांगतो की या आपल्या राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांची जी उरली सुरली शिवसेना आहे ती सारीच्या सारी पुढल्या काही दिवसामध्ये शिंदे यांना येऊन मिळणार आहे. त्याची सुरुवात अहिल्यानगर जिल्ह्यापासून होणार आहे. म्हणजे नेवासा तालुक्यातले काही पदाधिकारी वगळता संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातले सारेच्या सारे शिवसैनिक पदाधिकारी त्या उद्धव ठाकरेंना राम राम टाटा बाय बाय करून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल होणार आहेत. मध्यंतरी नाशिकमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांची जी महत्त्वपूर्ण बैठक एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांबरोबर झाली त्यात ते नेमकं ठरलेलं आहे. विशेष म्हणजे राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांना याच पद्धतीनं यश मिळणार आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या खालोखाल पुन्हा एकदा शिवसेना वरचढ असेल आणि यावेळी मात्र त्या शिवसेनेचं नेतृत्व थेट एकनाथ शिंदे यांच्याचकडे असेल. उद्धव ठाकरे आता इतिहास जमा झाले आहेत, त्यांना काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचेच शिवसैनिक पुन्हा एकदा स्वीकारणार नाहीत, ही नेमकी वस्तुस्थिती आहे. नागपुरातल्या त्या नेत्याचं पुन्हा एकदा मी उदाहरण देतो. हा नेता मंत्री असताना त्याचे बाहेर अनेक स्त्रियांशी चाळे सुरू आहेत हे त्याच्या बायकोच्या लक्षात आलं.
त्यानंतर तिनं शरद पवार पद्धतीनं याच नेत्याच्या, तो मंत्री असताना त्याच्या ताफ्यातले जे सुरक्षा रक्षक होते त्यापैकी एकाला विश्वासात घेतलं आणि जेव्हा केव्हा हा नेता, हा मंत्री त्याच्या त्या ठेवलेल्या बाईसंगे झोपलेला असेल तेव्हा मला कळवा, हे तिनं त्या सुरक्षा रक्षकाला सांगितलं. सुरक्षा रक्षकानं अमुक वेळी हे महाशय मनोरा आमदार निवासातल्या खोलीत त्या स्त्रीसंगे मुक्कामाला जाणार आहेत हे सांगितलं. त्यानंतर त्याची बायको थेट नागपूरहून निघाली आणि मुंबईत आली. मुंबईत आल्यानंतर ती त्या मनोरा आमदार निवासापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या एका हॉटेलात उतरली. वास्तविक हा नेता त्याच्या मैत्रिणीसंग रात्री दहा वाजल्यापासून होता, परंतु ती त्या क्षणी त्या वेळेला त्या खोलीमध्ये गेली नाही, कारण तिला आपल्या नवऱ्याची सायकॉलॉजी माहिती होती. हा नवरा सुरुवातीला मद्यसेवन करेल, त्यानंतर ढाराढूर झोपी जाईल आणि त्यानंतर सकाळी उशिरा नको ते चाळे करायला सुरुवात करेल. हा अनुभव तिला चांगला ठाऊक होता. म्हणूनच ती सकाळी पाच वाजता त्या आमदार त्या मनोरा आमदार निवासात गेली आणि दार ठोठावलं. या मंत्र्यानं कसा तरी टॉवेल अंगाला गुंडाळला आणि दार उघडलं. दार उघडल्यानंतर समोर बायकोला बघून त्याची गाळण उडाली. पुढला प्रकार सांगत नाही, परंतु शरद पवारांचं नेमकं त्या मंत्र्याच्या बायकोसारखं आहे. बरोबर पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आजही पाच तारीख आहेत, दोन महिने उलटले आहेत. मित्रांनो, फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण राजकीयदृष्ट्या पूर्णतः संपलो आहोत हे पवारांच्या लक्षात आलं, पण ते खचले नाहीत. नाही म्हणायला त्यांनी त्या बीड प्रकरणामध्ये आणि जरांगेंना पुन्हा एकदा हाताशी धरून काही जमतं का, विरोधक पुन्हा एकत्र येतात का, हा प्रयत्न करून बघितला, पण तो जमलेला नाही. त्यांचा तो प्रयोग पूर्णतः फसलेला आहे. त्यानंतर शरद पवार नेहमीच्या पद्धतीनं त्यांनी राज्यातले, प्रशासनातले, शासनातले जे त्यांचे नेहमीचे निवडक विश्वासू अधिकारी आहेत त्यांना देखील चाचपडलं. कारण हेच ते शासकीय आणि प्रशासकीय अधिकारी त्यांच्या जवळचे की जे आजतागायत त्यांना कायम नेमक्या भानगडी सांगत आले आहेत, पुरावे देत आले आहेत. पण यावेळी फडणवीसांच्या त्या तीक्ष्ण नजरेखाली आणि शिस्तप्रिय स्वभावाला हे समस्त शरद पवारांचे अधिकारी, शासकीय प्रशासकीय अधिकारी देखील वचकून आणि दचकून आहेत. कारण या अधिकाऱ्यांनी काहीही गडबड केली तरी चाणाक्ष तीक्ष्ण बुद्धीच्या आणि शरद पवारांपेक्षा किती माहिती घेण्याच्या बाबतीत कितीतरी वरचढ असलेल्या या अधिकाऱ्यांना हे नेमकं माहिती आहे की फडणवीसांकडे खूप माहिती असते आणि त्यातूनच त्यांनी आता शरद पवारांशी देखील आपला संपर्क संबंध जवळपास तोडला आहे. शरद पवार तुम्हाला या दिवसात शांत दिसत आहे, पण ती वादळापूर्वीची शांतता आहे. गेल्या आठ दिवसांपासून शरद पवारांच्या त्या पूर्वीच्या स्वभावानं पुन्हा एकदा उचल खाल्ली आहे आणि फडणवीसांच्या कार्यपद्धतीच्या बाबतीमध्ये किंवा ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याच भारतीय जनता पक्षातले किंवा महायुतीतले कुठले नेते त्यांच्यावर नेमके नाराज आहे त्याला चाचपडायला शरद पवारांनी सुरुवात केली आहे. त्यांना फोन करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यापैकी शरद पवारांच्या नजरेत सर्वात आधी आले ते एकनाथ शिंदे. मित्रांनो, हे मान्य आहे की एकनाथ शिंदे या दिवसामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा काही प्रमाणावर फडणवीस यांच्या बाबतीमध्ये नाराज आहेत, निराश आहेत.
पण एकनाथ शिंदेंना भारतीय जनता पक्षाशी कुठलाही दगाफटका करायचा नाही, त्यांनी तो करूनही जे मी सांगितलं तेच नेमकं सत्य आहे की एकनाथ शिंदे मग फडणवीस, त्यानंतर आता पुन्हा एकनाथ शिंदे खाली, पण दोन हजार सत्तावीस नंतर जर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे राजकीयदृष्ट्या या राज्यामध्ये वरचढ ठरणार असतील तर त्यांनी आपल्या बाबतीमध्ये संशय निर्माण होईल हे वागता कामा नये, किंबहुना त्यांची देखील तीच भूमिका अद्याप आहे. शरद पवारांनी डाव टाकल्यानंतर शिंदेंना काही मध्यस्थांमार्फत आपण भेटूया का हे निरोप देण्यात आले किंवा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे हे देखील शरद पवारांनी त्या मध्यस्थांमार्फत शिंदेंना सुचवलं आहे, सुचवलं होतं. पण शिंदे यांनी त्या साऱ्याच निरोपांना आणि शरद पवारांच्या डावपेचांना शंभर टक्के झिडकारलं आहे. माझी ती नेमकी तशी माहिती आहे आणि शिंदेंची हीच ती योग्य भूमिका आहे असं मला वाटतं. पण पुन्हा तेच की देवेंद्र फडणवीस यांनी गाफील राहता कामा नये. शरद पवार हा जरी खंगलेला, वृद्ध झालेला, ताकद नसलेला, शिकार करू न शकणारा या दिवसातला वाघ असला तरीही काही मंडळींना त्या कमोडवर बसल्यानंतर वर्तमानपत्र वाचल्याशिवाय जशी परसाकडे होत नाही, शरद पवारांचं नेमकं तेच आहे. त्यांच्या डोक्यामध्ये राजकारणाचा किडा वळवळल्याशिवाय त्यांना शांत झोप लागत नाही. अस्वस्थ शरद पवार यांना या खंगलेल्या वाघाला फडणवीसांनी कमी समजू नये, सावध असावं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.